फ्रेंड्स, तर आज आम्ही चूल पेटवली आहे आणि तुम्हाला माहिती आहे का, चक्कीची भाजी चक्की शिजायला घातली आणि त्यामध्ये आता मी मसाला टाकतीये. चक्कीची भाजी कुणाला कुणाला आवडते कमेंट करून नक्की सांगा, मग मी तुम्हाला पूर्ण रेसिपी सांगन. इतकी भारी, कुणा कुणाला तर चक्की आवडत नाही, पण इतकं गावरान खाल्लेलं खूप चांगलं असतं माहिती आहे का शरीराला. त्यामुळे आम्ही तर चक्की खातोय, तुम्ही पण खा, कमेंट करून सांगा कुणाला आवडते म्हणून. तर मंडळी, आज आम्हाला चकली बनवायची आहे. त्यासाठी आम्ही तांदूळ, डाळ, पोहे, जिरे, साबुदाणा हे सगळं भाजून घेतलेले आहे. तर हे पहा, अशा प्रकारे आम्ही सगळं भाजून घेतलेलं आहे आणि त्याचं बारीक पीठ करून आता नंतर चकली बनवायची आहे. तर आम्ही आज चिवडा बनविला आहे मंडळी. तर आमच्या अनमोलला आज सहलीला जायचं आहे, त्यामुळं चकली चिवडा चाललाय आमचा स्वयंपाक. दिवसभर स्वयंपाक करत आहोत आम्ही. तर मंडळी, आज आमचा अनमोल सहलीला जाणार आहे, त्यासाठी त्याच्यासाठी चकली चिवडा बनवलेला आहे आम्ही. दिवसभर आम्ही काम करतोय, चिवडा बनवलाय, चकली बनवतो आता आणि मग तो सहलीला जाणार आहे. मम्मी रानात गेलेली. तर मंडळी, मी भांडे घासत आहे. खूप सारा रडला पडलाय. पाहुणे आले होते आमच्याकडे, पाहुणे गेले येऊन, तर चहा पाणी झालं, तर मग खूप सारे भांडे पडले. तर माझी सेल्फी स्टिक पण तुटली आहे, त्यामुळं.
तुमच्या नाही गेल्या का कुठं सहली?
वहिनी, दादा, तुम्हाला चिवडा ते आणलाय.
Thank you.
ए, चिवडा नाही देऊ.